करंजीसाठी आज 1 किलो सारण बनवले. त्यासाठी इथं 350 ग्रॅम खोबरं घेतलं आहे, 250 ग्रॅम रवा घेतला आहे, तो बारीक रवा घ्यायचा आणि 400 ग्रॅम पिठी साखर घेतली. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे. गॅसवर कढई ठेवून त्यात 3 चमचे तूप टाकायचं. ते तूप टाकलं की त्यात खसखस घालायची 2 चमचे आणि खसखस भाजली की त्यात रवा घालायचा. हा रवा बारीकच घ्यायचा आणि वरनं थोडं थोडं तूप घालत घालत हा रवा चांगला भाजून घ्यायचा. हा रवा मंद गॅसवर भाजायचा, त्यातच ड्रायफ्रूट्स घालायचे, तेही चांगले परतून घ्यायचे आणि नंतर ते एका परातीत काढून घ्यायचं आणि नंतर त्याच कढईत खोबरं घालायचं. खोबरंही मंद गॅसवर भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं करपूस असं भाजून झालं की तेही काढून घ्यायचं एका परातीत. परातीत घेतलेल्या मिश्रणात पिठी साखर घालायची, त्यात थोडंसं मीठ घालायचं आणि 2 ते 2.5 चमचे वेलदोड्याची पूड घालायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडं जायफळ खिसून घालायची, म्हणजे आपलं सारण खमंग असं तयार झालं.